तर चला मित्रांनो, तुम्ही आम्ही तयार होऊया या कोकणच्या सफरीला आणि या कोकणचं मस्तपैकी निसर्ग एन्जॉय करायला. सो चला. ही बघा आपली इली गाडी, गर्दी आहे. रत्नागिरी रत्नागिरी. बघा आपण नाश्ता करतोय आता. तेवढे एकदम घेताल आता, दोन आहे, दोन डबे माझी घेऊन जाशील हा? काका येईल आमका. हां झालं. तो आता फोंड्यात हा नाही आहे कराडीला बाबा. सो नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि काल मुंबईवरून गावी आलो आहे आणि इथे बघूया थोडंसं यावेळी वेळापत्रक बदललं आहे कोकण रेल्वेचं, तर गाडी थोडीशी लेट आहे. तर आता बघूया आपण किती लेट येतो येतो वगैरे. सो तर चला मित्रांनो, तुम्ही आम्ही तयार होऊया या कोकणच्या सफरीला आणि या कोकणचं मस्तपैकी निसर्ग एन्जॉय करायला. सो चला.
लोकल प्लॅटफॉर्म पर आ रही.
तेव्हा आपण आता जात आहोत गावाक. हे बघा दोघा, वेदिका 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 आणि मावशी आमची काहीतरी हे करता, बॅग बिग हे करता. काकानी आहे, नर काकानी नर काकानी आपला संतो काका अशी बांद्रा येते, तर ती घेऊन आम्ही जाणार दादरला. वेदिका आमची सगळ्या एवढं सामान घेऊन जातात गावात.
सर्व स्थानकांवर थांबेल. मुंबई चेन्नई एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक दहा.
बघा इकडचं सगळं दुकान दुकानासाठी काढली आणि इकडे प्लॅटफॉर्म तयार केला नवीन, दादरची अपडेट. हे बघा आता आम्ही इथे बसलो न्याय स्त्रीमध्ये. ही बघा आपली इली गाडी दादर सावंतवाडी. गर्दी आहे
प्लॅटफॉर्म क्रमांक बारा दोन प्लॅटफॉर्म क्रमांक.
आपली गाडी निघाली. गणपती बाप्पा मोरया. सो चला आपण आता निघाला गावात जाऊ. निघाला आपली झाली आपली सगळं सेटअप वेटअप झालेलो.
सोडा पाणी घेताव.
निवेदिका चालली गावी. चला दादर स्टेशनला आपण बाय बाय करूया आणि आपण भेटू पुढच्या पुढच्या वेळी. सो चला. बघा चाय घेतला होता, उठला सात वाजले, सात बावीस. निवार बोके, आपण बोके क्रॉस केला बोके मावशी. हा हम्म रत्नागिरी रत्नागिरी.
मस्तपैकी वातावरण आहे आणि आता आपण वाजले आहेत आठ आणि आपण आता रत्नागिरी आहे. थोडीशी गाडी लेट आहे. हे काहीतरी आहे जामनगर तिरुनेलवेली बघा आली आहे, ही पण लागली आहे क्रॉसिंगला आणि आपली इंची पण क्रॉसिंगला जात सावंतवाडी. सो बघूया आता कसं काय ते. बघा आता आपण आरवली दिला, त्याच्या पुढे विरवडे, राजापूर, नंतर नांदगाव. सो असं आहे. बघा आपण नाश्ता करतो आता, साबुदाणा वडे चटणी. आणि ही बघा आमची वेदिका मावशी बसले आहेत. लेट झाली जरा गाडी आमची आणि वाजले आहेत नऊ सव्वा नऊ. सो चला तेव्हा चहा घेतला आणि माका आणि वेदू काही कोणाक नको. आता वेदू शाळेत जाता. कितीत गेला वेदू? सहावीत. सहावीत गेला का? नाही तर आता उद्यापासून शाळेत जाताला. आज दांडी शाळेत. आता आपण चाय पिऊया. विलवडे गेला, विलवडे त्या बघा, हे बघा विलवडे दिला. अजून किती लेट आहे माहिती नाही. आधी मध्ये चाय फोटो बघ करूया, चाय बी पिऊया, मग नंतर बघूया. क्लिपचा विकू काढलेली आहेत मावशीने क्लिप, तेवढे तेवढे एकदम घेताला आता दोन आहे, दोन डबे. आणि वेदू, वेदूचे केस लयच मोठे आहेत लावू.
दोन डबे
हे बघा, ते शोधकाम चालू आहे याच्यात काय काय आहे आता.
खयचो घेत
चापवाली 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 ते शोधकाम चालू आहे, बघूया काय घेतात ते, कोणती.
तुका एक लाव.
हा मी माका पण एक घेऊन जातो, त्या म्हणता घेऊन जा म्हणून बायको.
जा घेऊन जा.
<laughs>
गरम कर.
चाळीस रुपये चाप घेतलाय, ह्यो पण एक दहा रुपयाचा बारकोस एवढूच होतो बघा, सगळा महाग यांचा बाबा. आणि आपण आता राजापूरमध्ये आहे बघा, गाडी लेट आहे.
त्या त्या डोंगराची.
काढले त्या डोंगराची मी छत्री.
हम्म.
दे वेदू छत्री घेऊन ये माझी व्यवस्थित बाहेर. कणकोरीक पाटील तुका
जाईन म्हणा कणकवलीपर्यंत ना तू.
छत्री माझी घेऊन ये पाटी व्यवस्थित. आता आची ना दिला कारण की पुढे माझ्या मते सिग्नल लावलेला आमका. दिवा गाडी येत असेल माझ्या मते. माझी घेऊन जाशील हा? काका येईल आमका. हां चला झालं ना, बघितलंस ना आपापली पिशवी. तर चला आता वरती जाऊया. छत्री फक्त माझी माका देऊन जा बाबू.
नाही घेऊन जा.
<laughs>
ही काय म्हातारो आहे ना तो.
तर आता पोचला नांदगावात. आता बघूया पुढे जाऊ काय भेटता काय फोंड्यात. टाटा. हो आतमध्येच घेवा. हम्म तर आता फोंड्यात आमका मयो भेटलो, आता घेऊन जाता फ का घराक आपले. बाबा कंटाळा आला मी. त्या स्टँडात फोन केला, आधीच केलं स्टँडात ये म्हणून. आणि गुरुची काकी तरी काहीतरी नडता. वय वय पोचलाव. हो इलाव इलाव घराडी इला बाबा नो. चला चला चला. हे बघा पाठोपाठ माझ्या सकाळी मी सकाळी पाठोपाठ काकी पण इली. मुंबई बस झाली म्हणता. ही बघा डोक्यावर घेऊन.
तर दरवाजा उघडा. आज घरात घर असल्यासारखं वाटतं ना वाईच. <laughs> काका पण दिलो. तर नमस्कार मित्रांनो, आपण आता घरात पोचला आणि वाजले मला साडेदहा, स सव्वा अकरा झाले घरी यायला. गाडी जवळजवळ एक दीड तास लेट होती, पण ठीक आहे, चला ओके. सो वेदिका आपल्या घरी गेली नांदगावात असरद्यात आणि मी आपल्या आलो गांगोवाडीत. सो तुम्हा सो तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड नाईट.